आळंदीहून पंढरपूरला निघालेला संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आज अवघड दिवेघाट सर करून आता पुरंदर तालुक्यात झालाय दाखल झालाय. पुरंदर तालुक्यातील सासवड येथे संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्याचा आजचा मुक्काम असणार आहे. उद्याचा मुक्काम देखील सासवडमध्ये असणार आहे. तत्पूर्वी दिवे घाट हा अवघड घाट आहे आणि हा अवघड घाट पार करून पालखी सोहळा आता पुरंदरमध्ये दाखल झाला आहे. तुम्ही माझ्या या बाजूला बघू शकता की पालखी सोहळा जो आहे तो या ठिकाणी आलेला आहे. दिवे गावाकडे हा आता पालखी सोहळा निघाला खरं तर. आणि दिवे घाट सर केल्यानंतर सुरुवातीलाच हा पालखी सोहळा झेंडेवाडी येथील विसावा स्थळावर विसावला होता आणि तेथील विसावा झाल्यानंतर हा जो पालखी सोहळा आहे हा पालखी सोहळा सासवडच्या दिशेने चाललेला आहे. झेंडेवाडी येथे गेल्यानंतर तिथे काही दर्शनासाठी वेळ हा पालखी सोहळा थांबेल आणि नंतर रात्री साधारण साडेआठ नऊच्या दरम्यान हा जो पालखी सोहळा आहे तो सासवड मुक्कामी विसावेल असा अंदाज प्रशासनाच्या वतीने व्यक्त करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर समाज आरती होईल आणि समाज आरती झाल्यानंतर हा पालखी सोहळा मुक्कामासाठी विसावेल. हा आजचा आणि उद्याचा मुक्काम हा सासवडमध्ये असणार आहे आणि परवाचा जो मुक्काम आहे तो मुक्काम हा जेजुरी येथे असणार आहे. त्याचबरोबर पुरंदर तालुक्यातील जे जेजुरी आणि वाल्हा हा मुक्काम होईल आणि नंतर नीरा स्नान होऊन हा पालखी सोहळा हैबत बाबांचा जिल्हा असलेला सातारा जिल्ह्यामध्ये दाखल होणार आहे.